महापालिकेच्या अनधिकृत कारवाई विरोधात नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिकेनं नकाशा न पाहता आणि कोणतीही नोटीस न देता बांधकाम पाडल्याच्या तक्रारी नागरिकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवल्या. या गंभीर बाबींवर सविस्तर चर्चा झाल्यावर खुद्द मुख्यमंत्री साहेबांनी महापालिका आयुक्तांना चौकशीचे आदेश दिले. फक्त चौकशीच नव्हे तर या कारवाईत नुकसान झालेल्या सर्व पीडित नागरिकांना आर्थिक मोबदला द्या असे थेट निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. आमचा विकासाला विरोध नाही, पण अन्यायाने उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना न्याय मिळायलाच पाहिजे हा ठाम आग्रह मांडण्यात आला होता. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ प्रतिसाद देत नागरिकांच्या न्यायाच्या मागणीला हिरवा कंदील दाखवला. त्यामुळे आता पीडितांना दिलासा मिळणार असून त्यांच्या उभारणीसाठी सरकारने पुढाकार घेतल्याचं स्पष्ट होत आहे. प्रत्येक संकटग्रस्त नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा विश्वास या भेटीनंतर व्यक्त करण्यात आलाय. हीच मोठी बातमी, अनधिकृतरित्या पाडलेल्या बांधकामाच्या चौकशीचे आदेश आणि पीडितांना मोबदला देण्याचे थेट आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून.
शहरामध्ये काही लोकांनी जागा खरेदी केल्या, मग काही बॉन्डवर असतील, काही रजिस्ट्रीच्या असतील, काही लोकांनी गुंठेवारी केली, काहींनी बांधकाम परवाना घेतला, काहींनी एन ए केलं. मुकुंदवाडी, चिकलठाणा, हरसूल, पडेगाव, मिटमिटा हे सर्व परिसर नंतर महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले. की यांना त्या काळाच्या गावठाण, त्या काळाच्या ग्रामपंचायतीच्या नोंदी आहेत, ते ते नंतर शहरामध्ये समावेश झाले. या सर्व गोष्टी न बघता महानगरपालिकेने बेधडकपणे कारवाई केली.
माईक घ्या ना, माईक घ्या ना, माईक.
मुख्यमंत्री महोदयांची मी भेट मागितली, त्यांनी तात्काळ मला भेट दिली. सुमारे पन्नास मिनिटं त्यांनी माझं सविस्तर ऐकून घेतलं. त्यांच्यासमोर माझं एकच म्हणणं होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही, परंतु जो कायदा तुम्ही ठरवून दिलेला लँड ॲक्विजिशन ॲक्ट आणि माननीय उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपलीत टाकण्यात आलेले आहे. घरासमोरची रुंदी शासनाने तीन वेळेस वाढवली, याच्यात आमची चूक नाही. आम्ही विकासाला तयार आहोत, परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा. हे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणारं अतिक्रमणाच्या नावाखाली ही मोहीम केली. अतिक्रमण मोहीम नाही, ही दडपशाही मोहीम आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझं ऐकून घेतलं. त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा मा-, म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याच्यावर साहेबांनी अंडरलाईन केलं. साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा. आम्ही कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाच्या विरोधात नाही हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले. मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो, तुम्ही दडपशाही दंडलशाही या ठिकाणी थांबवावी, माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं. आम्ही तुम्हाला पाच दिवसाचा वेळ देतो, पाच दिवसाच्या आत तुम्ही याद्या प्रसिद्ध कराव्या. मला तर शंका अशी आहे की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही, ज्या घाईघाई गडबडी गडबडीत त्यांनी पाडलं, त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी, कोणाकोणाचे घरं पाडले, जुना नकाशा किती मीटरचा होता, नवीन नकाशा किती मीटरचा आहे, तुम्ही किती मीटर पाडले, त्यांना मोबदला कधी देणार, क्रमांक एकचा प्रश्न. दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो, हा नकाशा अंतिम नाही, कुठल्या अधिकारामध्ये तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी पाडापाडी केली याचा खुलासा तुम्ही करावा. आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव भगिनी मागणी करताय नवीन बांधकाम परवानगीची, त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय.